नवरी मिळे हिटलरला या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की ओटी भरण्याचा कार्यक्रम असतो, त्यासाठी सर्वजण एकत्र आलेले असतात. तेव्हा दुर्गा तिथे आलेली नसते. लीला दुर्गाला शोधायला जाते, तेवढ्यातच तिथे दुर्गा येते आणि त्यानंतर दुर्गा म्हण लीला तिला म्हणते की अगं कुठे होतीस तू? मी मगाशी आजींना पण विचारलं कुठे आहे तू, तर बरं झालीस तू आली. आणि त्यांना काकूंना म्हणते की काकू यांची पण ओटी भरून घ्या, बस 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 चल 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 म्हणून ती तिला ओढत बसायला लावते. तेव्हा त्या काकू म्हणतात की अगं लीला, दुर्गाची ओटी भरून काही उपयोग नाही. तेव्हा लीला म्हणते की असं का म्हणताय काकू? तेव्हा त्या काकू म्हणतात की अगं दुर्गा कधीही आई होऊ शकणार नाही. तेव्हा हे ऐकून दुर्गाला आणि लीलाला तर खूपच शॉक बसलेला असतो. लीलाला समजत नाही की नेमकं असं का म्हणतायत आणि का बोलतायत त्या. बाकीचेही सगळे पाहत असतात त्यांच्याकडे, असं आपल्याला पाहायला भेटते.